काँग्रेसचे माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, त्यांच्या कन्या केतकी पाटील व पत्नी वर्षा पाटील यांनी आज दिनांक 24 जानेवारी बुधवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मुंबई येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात प्रवेश केला आहे. गेल्या अनेक दिवसापासून सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम देत माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, त्यांच्या कन्या डॉक्टर केतकी पाटील, पत्नी वर्षा पाटील यांनी आज आपल्या समर्थकासह मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात भाजपात प्रवेश केला आहे. डॉक्टर उल्हास पाटील यांचे काँग्रेसमधून 6 वर्षासाठी निलंबन करण्यात आले होते. यानंतर डॉक्टर उल्हास पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसवर टीकास्त्र सोडले होते. याप्रसंगी त्यांनी स्पष्टपणे आपली कन्या डॉक्टर केतकी पाटील या भाजपमध्ये प्रवेश करणार असून आपण देखील लवकरच निर्णय घेणार असल्याचे सांगितले होते. याच अनुषंगाने आज मुंबईत हा प्रवेश सोहळा पार पडला. यात डॉक्टर उल्हास पाटील, डॉक्टर केतकी पाटील, देवेंद्र मराठे यांच्यासह अन्य मान्यवरांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांचे भारतीय जनता पार्टी पक्षात यावेळी स्वागत करण्यात आले. डॉक्टर उल्हास पाटील हे समर्थकांसह भाजपमध्ये दाखल झाल्यामुळे कमकुवत असणाऱ्या काँग्रेस पक्षाला मात्र मोठा झटका बसला आहे. तसेच यामुळे रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपची ही ताकद अजून वाढणार असल्याचे यावेळी बोलले जात आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.